Good morning, welcome to my new blog. जय शिवराय मित्रांनो. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही चांगलेच असताल. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता सकाळचे साडेसात वाजल्यात. मी निघाली पळायला, म्हणजे आमच्या गावापासून एक किलोमीटरवर आहे. मनीष आणि मी निघाली. तुम्ही बघू शकता कसलं भारी वातावरण झाले. आता आपण गाडी घेऊन देवाकडे जाऊ आणि मनीष येईल. मनीष आला की मग मनीषभर जाऊया. तर चला देवाकडे जाऊ. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की कृष्णाजी आलेला आहे आता सकाळ सकाळी झोपत उठून. झोप झाली का? बघू शकता तुम्ही. बघा बघा कसा निघाला आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता मनीष पण आलेला आहे. आता चला, आता आपण जाऊया पळायला. फार उशीर केला सर. आठ वाजले, आठ सव्वा आठ झाले. तर चला आता. तर फायनली आम्ही आता मित्रांनो डेस्टिनेशनवर आलो. तुम्ही बघू शकता की डांबरी रोड आहे असा इथनं अख्खा इथपर्यंत आहे. तर आता ह्याच्यावर स्प्रिंटा बिंटा मारायच्या आणि जरा व्यायाम करतो आता.
बैगन.
तर तुम्ही बघू शकता की आता मनीष आणि मी. चला आता व्यायाम करूया मित्रांनो. स्प्रिंट मारायची स्प्रिंट. हा मनीष कटरार आहे आत्ताच. बघा.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
खेळा खेळा. तर चला मित्रांनो, आता सुरू करूया. मित्रांनो, आता आमचा व्यायाम झालेला आहे. तुम्ही शकता कसलं घाम गाळा आहे मस्त पैकी. बघू शकता तुम्ही, असल्या भारी वातावरणात घाम गाळलाय आम्ही दोघांना पण. चला आता आम्ही घरी जाऊ आणि म्हणाला जाता आता जिमला सोडतो, कारण मला सोन्याला सोड जायचं आहे शाळेत. तर चला आता मी जाऊ. तर चला आता जाऊ.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपली गाडी इथं लावली आता सोन्याला सोडून आल्यानंतर. तर आता मी आंघोळ वगैरे करतो, क्लास बीस करतो आणि मग भेटतो तुम्हाला. चला तर मित्रांनो, सकाळी आंघोळ बिंघोळ झाल्यानंतर क्लास बीस केला, जेवलो बिवलो मस्त पैकी आणि झोप कधी लागली तीच कळलं नाही. तुम्ही बघू शकता आता सायंकाळचे साडेपाच वाजलेत. तर आता गाडी इथं आता पोरं गेले असतील खेळायला हायस्कूलकडे. तर चला आपण पण जाऊ, आता साडेपाच वाजत आले, तर चला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता मी हायस्कूलकडे आलोय, पोरं आते सगळी, गोट्यांचा डाव पाडलाय, गाडी तर लावली. तर चला आता आत जाऊया. तर मित्रांनो बघू शकता इथं भैयू, सुजल, बबल्या, लखन, भैया, मनीष गोट्या खेळत बसले आता.
अरे उकलीचं दोघं आहेत.
भैयू पब्लिकला बघू दे की का चेहरा का. हा सुटलाय म्हणून तर आता हे बघा कसा खेळतोय. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की आता भैयावर राज्य आलेलं आहे गोट्यांचं, कशी माग लागल्या सगळी.
नाही लागलं.
असला माळा गडी. बोपेगावचा शाहरुख खान भैयू शिंदे. बा कशी माकडे माग लागल्यात घे घालून.
अरे आवळा आले ते झाडाला. आवळा यो.
ए ए अरे ए ए
एक नाही, तीन नाही, काल तीन वरनं खेळू, एक व एक घेतलं नाही, तीन चार माग. घेतलं काल एक. काय बोलला? एक बी नाही घेतलं.
काय काय मला सांग.
वीस नाही थांब. तीन वरनं तीन एक बी नाही.
चीटिंग करता है तू. चीटिंग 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 कर रहा तू.
हो बरोबर आहे.
खत्म हो गया भैया मैटर.
मी पण राहिलो अजून कथा.
हाँ भाई कैसी लगी?
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की राज्य किती तुंबलंय ती. सहा डायरेक्ट चॉप.
हा, फुकले.
मजनू, क्या कर रहे हो तुम? किस
चॉम दे.
काय दोघं पण
तीन डँगा you they चॉम.
चॉम.
सहा डँगात घ्यायला लाव.
अरे काय ती चॉम चॉम म्हणते, जाग्यावर नाही बाबा चॉम ती देईल का?
तर मित्रांनो, आता बघा राज्य भेटायची वेळ आली आहे बघा.
हाय हाय, लाईनी बघा, हुंडी आहे. त्याचं नको काळजी करू तू.
आता मी पण कसणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? चांगला वाटला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर thank you for watching this blog. Bye.